नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आता सरकारने मोठा टॅक्स लावलेला आहे आणि कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात कमी झालेले आहे. तर बघू शकता की केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि कांद्याचे आणखी दर स्वस्त झालेले आहे. त्यांनी एक्सपोर्ट ड्युटीवर आता मोठा टॅक्स आकारलेला आहे, त्यामुळे कांद्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. निवडणुका जवळ समोर आल्यावर आता सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे. त्याचप्रमाणे पावसामुळे सुद्धा शेतकऱ्याचे नुकसान झाले. केंद्र सरकारच्या धोरणामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान होत आहे. त्यावर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याचप्रमाणे अनेक बाजारामध्ये कांद्याला दर हा कमी मिळत आहे आणि शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या या धोरणामुळे शेतकऱ्यांना सुद्धा मोठी झळ सहन करावी लागत आहे. त्याचप्रमाणे पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान केलेले होते आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्याचे आता केंद्र सरकारही मोठ्या प्रमाणात आता टॅक्स लावून शेतकऱ्यांचा दर कमी केलेला आहे. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि शेतकऱ्याच्या भावाच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.